नमस्कार बांधवांनो, आज आपण आंब्यामधील फुलगळ आणि फळगळीविषयी माहिती घेणार आहोत. यावर्षी वातावरणामुळे बऱ्याच भागांना उशिरा मोहर येण्यास सुरुवात झाली. आंबा उत्पादकांसमोर आंबा फळगळ हा गंभीर प्रश्न आहे. आपण सर्वांनी एक लक्षात घ्यायला पाहिजे की प्रत्येक पीक झाड आपल्या क्षमतेनुसार फळ ठेवते. जेवढे ते पोषण करू शकते तेवढेच ठेवते, बाकी आपोआप गळून जातात. आंब्याला एकूण जेवढे फूल येतात त्यापैकी फक्त दोन ते तीन टक्के फुलांचे परागीभवन होऊन फळधारणा होते. बाकीचे सर्व जे फुलं आहेत, मोहर आहेत, ते गळून जातात. एकूण फुलोऱ्यापैकी झिरो पॉईंट एक ते एक टक्के फुले फळात रूपांतरित होतात. साधारणपणे झिरो पॉईंट पाच टक्के जरी फुलं फळात रूपांतरित झालं तरी चांगले उत्पन्न येऊ शकते. कोणत्याही पिकांचे जर चांगले उत्पन्न घ्यायचे असेल तर खत आणि पाणी यांचे योग्य व्यवस्थापन करणे गरजेचे असते. आता आपण फळगळीची कारणे बघू. अन्नद्रव्यांची कमतरता, यामध्ये नायट्रोजन, फॉस्फरस, पोटॅशियम, झिंक आणि बोरॉन यांची कमतरता जरी असली तरी फळगळ जास्त होते. दुसरं कारण हार्मोन्स आहे, यात ऑक्झिन आणि सायटोकायनिन आहे. हे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर आहे, म्हणजे पी जी आर आहे. ऑक्झिनमध्ये I A A, N A A आणि टू फोर डी येतं. यामध्ये टू फोर डी काय येतं तर टू फोर डीचा शोध हा प्लांट ग्रोथ रेग्युलेटर म्हणजे पी जी आर म्हणून लागलेला होता. पण जेव्हा आपण टू फोर डी हे जास्त प्रमाणात वापरतो तेव्हा ते तणनाशक म्हणून काम करतं आणि कमी प्रमाणात वापरतो तेव्हा ते पी जी आर म्हणून काम करतं. माहिती आवडल्यास आधुनिक शेती तंत्रज्ञान हे फेसबुक पेज लाईक फॉलो करा, तसेच आधुनिक शेती तंत्रज्ञान हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. फळांमध्ये आणि फांदीमध्ये कमी अधिक प्रमाणात ऑक्सिजन तयार होते. जर फांदीच्या तुलनेत फळात जास्त ऑक्सिजन असले तर फळगळ होत नाही. जर फळात ऑक्सिजन कमी पडले तर फळाच्या देठाजवळ एक चीर पडते, तिला ॲब्सिशन लेअर म्हणतात. एक तो एक थर असतो, चीर पडते, तिथून फळगळ होते. ही म्हणजे फळांच्याच नाही तर पानाच्या पण जेव्हा पानगळ होते तेव्हा पण ती लेअर तयार होते आणि पानांची पण गळ होते. यामुळे काय होतं, जे वनस्पती आहे, पिकं आहे, ते जुने झालेले पाने, फळे किंवा खराब झालेले भाग गाळून जी नवीन वाढ आहे त्यासाठी ऊर्जा वाचवण्यास मदत करतो. हा पण एक नैसर्गिक चक्राचा भाग आहे. तिसरं कारण म्हणजे जे आपण पाणी व्यवस्थापन करतो त्यातील त्रुटी. पाणी कमी दिल्यास किंवा अतिप्रमाणात पाणी दिल्यास फळगळ होऊ शकते. म्हणजेच फळधारणेच्या वेळी जर जास्त पाणी दिलं तरी फळांची गळ होते. चौथं जे कारण आहे ते आहे हवामानातील बदल, म्हणजे उष्णतेची लाट, जोरदार वारे किंवा गारपीट यामुळे देखील फळगळ होते. जर तापमान पस्तीस अंश सेल्सिअसच्या वर गेलं तरी फळगळ होते. कमीत कमी पन्नास ते साठ टक्के आर्द्रता आवश्यक असते. अचानक थंडी वाढली तरी फुलगळ होते. पाचवं जे कारण आहे ते आहे आंब्यांच्या जातीनुसार होणारी फळगळ. आंब्यांच्या ज्या जातींचा देठ मजबूत असतो त्यांची फळगळ कमी होते. मात्र जर देठ कमकुवत असेल त्या जातीमध्ये फळगळतीचे प्रमाण अधिक असते. सहावं जे कारण आहे ते आहे रासायनिक फवारणीचा परिणाम.
काय होतं, आपल्याकडून चुकीने कधीकधी कीटकनाशकाचे प्रमाण जास्त होते, त्याचं कॉन्सन्ट्रेशन जास्त झाल्यामुळे सुद्धा फळगळ होऊ शकते. सातवं जे कारण आहे ते आहे किडीमुळे होणारी गळ. आंब्याच्या फुल किंवा फळधारणेच्या अवस्थेमध्ये तुडतुडे, फुलकिडे किंवा जे बाकीचे जे रसशोषक कीड आहे त्यांचा जर जास्त प्रादुर्भाव झाल्यास फळगळ होऊ शकते. आठवं जे कारण आहे ते आहे रोगांमुळे होणारी गळ. जर वातावरण हे ढगाळ असेल किंवा धुके असेल तर भुरींचा प्रकोप वाढतो, त्यामुळे पण फळे गळून जातात. करप्यामुळे पण फळांचा देठ आणि मोहर काळा होऊन सुकून जातो, त्यामुळे पण लहान फळांची गळ मोठ्या प्रमाणात होते. नववं जे कारण आहे ते आहे परागीकरणातील अडथळे. आपण जे रासायनिक कीटकनाशक फवारतो तेव्हा मधमाशांचा विचार करतच नाही. कीटकनाशकांच्या प्रत्येक प्रॉडक्टवर त्रिकोण दिलेला असतो, त्यामध्ये लाल, पिवळे, निळे आणि हिरवे कलर असतो. लाल कलरच्या त्रिकोणाचे प्रॉडक्ट हे अतिघातक असतात, त्यानंतर पिवळा, निळा आणि शेवटी हिरवा असतो. हिरवा म्हणजे कमी घातक. आंबा फळगळ ही कोणत्या टप्प्यावर होते आणि त्याचे कारणे बघू. पहिला टप्पा आहे फुलगळ. परागीकरण योग्यरित्या न झाल्यास फुले गळतात. तापमान जर पस्तीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त झाले तरी फुले गळतात. अतिप्रमाणात नत्रयुक्त खते दिल्यास पण फुले गळतात. कीटकांचा प्रादुर्भाव झाल्यास परागीकरण बिघडते आणि फुलगळ वाढते. दुसरा टप्पा आहे लहान फळगळ. बोरॉन आणि झिंक यांची कमतरता असल्यास लहान फळे गळून जातात. अन्नद्रव्यांचा अभाव किंवा पाण्याची कमतरता, अतिप्रमाणात खतांचा वापर यामुळे पण लहान फळ गळतात. जर ऑक्सिजन कमी झाल्यास तरी फळगळतीचे प्रमाण वाढते. तिसरा टप्पा आहे मध्यम टप्प्यावर फळगळ. जास्त उष्णता झाली, पाण्याचा ताण झाला तेव्हा पण फळगळ होते. रोग आणि किडींचा प्रादुर्भाव जास्त झाल्यास फळे सडून गळतात. तसेच पाण्याचं प्रमाण अचानक वाढवले, कमी केले तरी फळगळ होऊ शकते. तिसरा टप्पा आहे तो आहे परिपक्व झालेले फळ. परिपक्व होणाऱ्या फळांमध्ये जर अन्नद्रव्याची कमतरता असेल तरी फळगळ होते. तापमानातील तीव्र चढउतार झाल्यास फळगळ वाढते आणि जोरदार वारे, गारपीट यामुळे परिपक्व फळांची गळ होते. फळगळ न व्हावी यासाठी करावयाच्या उपाययोजना. संजीवकांचा वापर. सेटिंग झाल्याबरोबर जिब्रेलिक ॲसिड जे जी असतं ते पन्नास पी पी एम म्हणजे एक ग्रॅम प्रति वीस लिटर पाण्यासाठी याप्रमाणे फवारणी घ्यावी. यानंतर युरिया दोन टक्के आणि कार्बेन्डाझिम दोन ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे फवारणी घ्यावी. जेव्हा आंबा हे बाजरी ते वाटाण्याच्या आकाराची होईल तेव्हा नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड म्हणजे एन ए ए वीस पी पी एम तसेच यात युरिया दोन टक्के आणि कार्बेन्डाझिम शंभर ग्रॅम हे शंभर लिटर पाण्यामध्ये आपण फवारणी करू शकतो. दुसरी उपाययोजना आहे योग्य खत आणि पोषण व्यवस्थापन. माती परीक्षण करूनच शिफारसीनुसार नायट्रोजन, फॉस्फरस आणि पोटॅशियम यांचे प्रमाण द्यावे. फुलोऱ्याच्या आणि फळधारण्याच्या वेळी झिंक आणि बोरॉनचा स्प्रे घ्यावा.
कंपोस्ट, गांडूळ खत आणि सेंद्रिय पदार्थाची याची योग्य मात्रा द्यावी. पोटॅशियम नायट्रेट म्हणजेच तेरा झिरो पंचेचाळीस पाच ते दहा ग्रॅम प्रति लिटर याप्रमाणे आपण एक ते दोन फवारण्या करू शकतो. माती परीक्षणानंतर जर सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता असेल तर यासोबत सूक्ष्म अन्नद्रव्य पण घेऊ शकतो. काळ्या आणि भारी जमिनीमध्ये जे जस्त असतं म्हणजे झिंक असतं त्याची कमतरता असते. अशा जमिनीमध्ये आपण झिंक सल्फेट पाच ग्रॅम प्रति लिटरप्रमाणे फवारणी करू शकतो. तसेच आपण झिंक सल्फेटऐवजी चिलेटेड झिंक घेऊ शकतो किंवा जे झिंक लिक्विडमध्ये असते ते पण घेऊ शकतो. तिसरं व्यवस्थापन आहे पाणी व्यवस्थापन. ठिबक सिंचन असले तरी उन्हाची तीव्रता जास्त असल्याने पाटपाण्याची व्यवस्था करणे गरजेचे असते. त्यानंतरची उपाययोजना आहे कीड आणि रोग व्यवस्थापन. किडींमध्ये तुडतुडे, मिजमाशी आणि फुलकिडे हे आंबा पिकाचे नुकसान करतात. तसेच रोगांमध्ये भुरी आणि करपा हे नुकसान करतात. यासाठी आपल्याला फवारणी नियोजन करणे गरजेचे असते. त्यासाठी आपण फवारणी बघूया. हे जे औषधाचं प्रमाण सांगणार आहे ते दहा लिटर पाण्यासाठी आहे. पहिली फवारणी पावसाळा संपल्यानंतर लगेच घ्यायची आहे. मध्ये डेल्टामेथ्रिन दोन पॉईंट आठ टक्के हे दहा एम एल घ्यायचे आहे. ही फवारणी संपूर्ण झाडावर तसेच खोडावर जायला पाहिजे. यामुळे पावसाळ्यात खोडावर लपलेल्या जे तुडतुडे आहे त्यांचा देखील नाश होतो. दुसरी फवारणी लॅम्बडा सायलोथ्रिन पाच टक्के सहा एम एल आणि करपा रोगाच्या नियंत्रणासाठी आपण कार्बनडायझिम पन्नास टक्के हे दहा ग्रॅम किंवा प्रोपिनेप सत्तर टक्के हे वीस ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यात आपण फवारणी घेऊ शकतो. जे रसशोषक कीड आहे तुडतुडे आणि फुलकिडे यासाठी तिसऱ्या फवारणीमध्ये आपल्याला इमिडाक्लोप्रिड सतरा पॉईंट आठ टक्के हे तीन एम एल घ्यायचे आहे. तसेच भुरी रोगाच्या नियंत्रणासाठी हेक्झाकोनॅझोल पाच टक्के हे पाच एम एल किंवा जे गंधक असतं सल्फर ऐंशी टक्के हे वीस ग्रॅम. तसेच करपा रोगाच्या नियंत्रणासाठी कार्बनडायझिम बारा टक्के प्लस मँकोझेब त्रेसष्ट टक्के हे दहा ग्रॅम आपल्याला दहा लिटर पाण्यासाठी घ्यायचे आहे. चौथ्या फवारणीसाठी आपल्याला थायमेथोक्झाम पंचवीस टक्के हे तीन ग्रॅम प्रति दहा लिटरसाठी घ्यायचे आहे. या फवारण्या सांगितल्या आहे त्या गरज असली तरच घ्यायच्या आहे. कीड आणि रोग पाहूनच घ्यायचे आहे. फळांची साईज झाल्यावर फळमाशीचा पण प्रादुर्भाव आढळतो. यासाठी आपल्याला फेरोमोन ट्रॅप लावायचा आहे. तसेच जे रसशोषक कीड आहे त्यांच्यासाठी निळे आणि पिवळे चिकट सापळे लावायचे आहे. फुलोऱ्यात असताना आपल्याला मधमाशीचे नुकसान न व्हावे यासाठी निमार्कची फवारणी करायची आहे. खत व्यवस्थापन हे पिकाची स्टेज पाहून करायचे आहे. सुरुवातीला एकोणीस एकोणीस एकोणीस, त्यानंतर फुलधारणेच्या अगोदर बारा एकसष्ट, त्यानंतर तेरा चाळीस तेरा, चांगली सेटिंग झाल्यानंतर झिरो बावन्न चौतीस आणि आंब्याची साईज वाढवण्यासाठी झिरो झिरो पन्नास किंवा पोटॅशियम शोनाईड देऊ शकतो. तसेच आपल्याला मायक्रोन्यूट्रिएंट आणि बोरॉन पण द्यायचे आहे. धन्यवाद बांधवांनो, आपण संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल. शेतीविषयक महत्त्वाची माहिती बघण्यासाठी आधुनिक शेती तंत्रज्ञान हे फेसबुक पेज लाईक फॉलो करा. तसेच आधुनिक शेती तंत्रज्ञान हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.